बाळा, आम्ही होतो, आम्ही आहोत आणि आम्ही असणार. तू फक्त विश्वास ठेव आणि चालत राहा.
श्री स्वामी समर्थ. गुरुवारच्या दिवशी स्वामींचा छोटासा अनुभव. स्वामी म्हणतात ते खरं आहे, मी आहे तुमच्या पाठीशी. गुरुवारी केंद्रात भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक चालू असताना स्वामी सगळ्यांसोबत होते. रुद्र अभिषेक करून झाल्यावर नंतर आम्ही बेलपत्र अर्पण करायला सुरुवात केली आणि त्यानंतर आपण हातात एखादं फूल घेतलं, ते फुलांचा कसा सुगंध घेतो, तसंच काल अचानक गुलाबाच्या फुलांचा इतका सुगंध दरवळायला लागला की असं वाटत होतं त्या गुलाबाच्या फुलांचा सुगंधच घेत राहावा. बेलपत्र अर्पण करताना मला मला फुलांचा सुगंध यायला लागला, तेव्हा मला लगेच कळालं की स्वामी आमच्या सगळ्यांसोबत भगवान शंकरांच्या सेवेत उपस्थित होते. असंही नाही की अगरबत्ती चालू होती आणि अगरबत्तीचा सुगंध दरवळला असेल. काल सेवा करण्यात अगरबत्तीही लावली गेली नाही. जो कोणी मनापासून खरंच स्वामी सेवा करतो त्याला स्वामी पावलोपावली प्रत्येक क्षणाला स्वामी त्यांच्यासोबत असतात आणि स्वामी सेवेकऱ्यांना सगळ्यांना स्वामी खूप छान अनुभव देतात. तसंच काल स्वामींनी गुरुवारच्या दिवशी खूप छान अनुभव दिला. जो कोणी स्वामींची सेवा करतो त्याच्या आयुष्यातील संकट, दुःख स्वामी स्वतः त्यांच्या आयुष्यातील दूर करतात. कालचा होता माझा गुरुवारचा छोटासा स्वामी अनुभव, तो मी तुमच्यासोबत शेअर केला आणि असे खूप काही अनुभव आहेत ते तुमच्यासोबत वेळ मिळाला का नक्की शेअर करेन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्रायबर नक्की करा. श्री स्वामी समर्थ.